नमस्कार मंडळी. तर मराठी भाषेतील शब्दांच्या गमती मध्ये आपण तीन अक्षरं घेऊया, व, ळ आणि ण. या तीन अक्षरांच्या गमती बघूया. हं, तर वाळलेल्या वाळवणातून वळणा वळणाचा रस्ता घेत आणि वळचणीला थांबत आमची गाडी एकदाची त्या संस्थेपाशी जाऊन पोहोचली. सांगते त्याचा असं झालं, आमचे एक स्नेही आहेत, त्यांनी काय केलं, एक वाळीत टाकलेला मुलगा दत्तक घ्यायचं ठरवलं आणि त्या वाळक्या मुलाचे आयुष्य उजळून निघाले. नाहीतर एखाद्या वळूप्रमाणे, वळचणीत असलेल्या किड्याप्रमाणे त्याचे आयुष्य वळवळत बसले असते. पण आता उशीर का होईना, वेळ लागेल पण वेळाने का होईना त्याचे आयुष्य वळणदार होईल. जसं की एखादी गाडी असती ना, ती वळणदार सफाई घेत वाळूतून वाळवंटातून सुद्धा मार्ग काढते, किंवा एखादी नदी वळचणीतून सुद्धा वळण घेऊन पुढे चालत राहते, किंवा एखादी सुंदर मुलगी वाळलेले केस त्याला वळण देते, त्याप्रमाणे त्याचे आयुष्य वळणदार होईल. तो मुलगा वेळीच वळून धारदार विळीप्रमाणे वाल्याचा वाल्मिकी होईल. तुम्हाला ही गंमत आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा.